मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण एका गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये काळी एकच्या पंचमपासून सुरुवात होणारी हे हे नोटेशन आणि काळी चारच्या वरच्या षडजीपासून सुरुवात होणारे हे नोटेशन, अशा दोन प्रकारे एकाच व्हिडिओमध्ये दोन प्रकारे नोटेशन मी आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे. ऐकूया. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलाना प प प ध सा नि नि ध प ध प म, कशी ठुमकत चालली गवळण, म रे रे म म प प नि नि ध ध प. अंतरा पहा. प प प प प म प प म रे रे म म म प the the म म ध प, माठ दुधाचा डोईवरी, पदर उडतो वाऱ्यावरी, पदर उडतो वाऱ्यावरी, रे म म प the the म म ध प. परत पहा. प प प प प म प म प प म रे रे म म प the the म म ध प. परत पायी पंजन वाजती रुंझुन, ही पहिल्या ओळीप्रमाणे म्हणायचं आहे. प प प ध सा नि नि ध प ध प म म रे रे म म प प नि नि ध ध प. हे याच्या पुढचे जे अंतर आहे त्याच पद्धतीने वाजवायचे. आता हेच नोटेशन आपण आता काळी चारच्या सुरावटीनुसार पाहूया. काळी चारच्या वरच्या षडज आहे हा, पाहूया. सा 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 रे म ग ग रे सा रे सा नी, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, नि प प नि नि प सागर रे रे सा, कशी ठुमकत चालली गवळण. सा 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 नि सा सा नि प प नि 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 सा रे रे नि नि रे सा, माठ दुधाचा डोईवरी, पदर उडतो वाऱ्यावरी. परत पहिल्या ओळीप्रमाणे पायी पंजन वाजती रुंझुन, प प प ध सा नि नि ध प ध प म म रे रे म म प प नि नि ध ध प. याच्या पुढचे अंतरे याच पद्धतीने, याच्या पुढील अंतरे याच नोटेशनने वाजवायचे आहेत. दोन तीन अंतरे असलेले हेच नोटेशन असणार आहे. ज्यांना काळी एकमध्ये वाजवायला तर त्यांनी काळी पहिलं जे नोटेशन आहे त्याचा वापर करावा. ज्यांना काळी चारचं नोटेशन हवं आहे त्यांनी दोन नंबरचं नोटेशन पाहून गवळण वाजवायचा प्रयत्न करायचा आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.